ऐकलं काय? खरंय का? अरे आवाज होता तुमचा? हा शमडा पोर बाई, शमूड बिमूड आता नाही माझ्याकडे राहिला, आता माझ्याकडे डालडा आहे. का डालडा? हा. आणि बाई डालड्याचा एक पाकिट सकाळी ने. हा, तू माजलेस त्याचा रवा बनव आणि पोरीला पण दे, म्हणजे सगळ्या तशा व्हाल. आहे की नाही? डालडा आहे आपल्याकडं. शंभराचा दिवस गेलाय. शंभर असायचं तेव्हा माहिती ना आपण लहानपणी, आपण म्हणजे मी पण सगळे इथं रुमाल लावायचो, कुठं इथं, आणि पुसला, नाही तर असा पुसला. बाई आता शंभूला आता डालडा आहे, घेऊन जा, त्याचा रवा बिवा बनव. तुला नाही मानला तर त्या पोरीला घाल, त्या तरी जाडजूड होतील तुझ्यासारख्या. असो. हा, त्यानंतर बाई ते काहीतरी गवळणीमध्ये शेर मारली, मला तू कमी कमी समजू नको, दया दुधासाठी भीक आता मागू नको. हा, आणि हे शंभऱ्या पोरा रुबाब तुझा दावू नको बोलल्या. असो, आता त्यांच्या गवळणीला थोडक्यात तोड देऊन मी माझी एक कडव्याची गवळण गाणार आहे. बाईने गवळण गायलेली आहे. अहो रिक्षान बसले न टॅक्स, जरासा बेसूर झालो मी, बरोबर आहे ना? अहो रिक्षान बसले न टॅक्सीन बसले, अन कितींदा बसले मी ऐ बोटीमध्ये, ऐ अन नातवान्या मला फिरायला बेंगलोर म्हैसूर उटी मध्ये. असं बाई फिरून आले असतील म्हणून म्हणायचं आहे, भीक मागत फिर गवळ्याचा पोर हा नंद किशोर, भीक मागत फिरतोय घरोघर, आणि म्हणतात लोक आहे खर, लई चावट हाय हा मुरलीधर. हा, अगं कधी तुला धक्का मी दिला होता ए राधे, अगं या किशोरनं कधी तुला धक्का दिला होता? आणि सांग चावटपणा करायला, अगं कुठल्या राती हा किशोर आला होता? चावट नाही बोलले का? झुकेगा नाही साला. ऐ, पुष्पा बघा बाई.